नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं सहर्ष स्वागत करीत आहोत. आज वडकी येथे हिंदकेसरीचं एक मैदान झालं. त्या मैदानात आज प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला आपला बिनजोडचा बादशाह म्हणजेच आपला मथूर, ज्याच्या नावावरती भारत केसरीचा किताब आहे. आज तो एक नंबरचा मानकरी झालेला आहे वडकी मैदानामध्ये. आणि त्याच्यासोबत पळाला एक चांगला बैल होता, शिरसवडीकरांची रायफल, दोन्ही खांदी पळते ती रायफल. आणि बाळू ड्रायव्हर मांडवेकर यांनी चांगली गाडी चालवली आज. आज एक मथुरनं एक आजारपणातनं उठून दाखवून दिलंय की तो बिनजोडचा बादशाह का म्हणतात त्याला. आज राहुलभाई पाटील यांच्यासाठी एक आनंदाचा दिवस आणि मथुर प्रेमी आणि सगळ्या महाराष्ट्रासाठी एक आनंदाचा दिवस आहे. कारण मथुर तुम्हाला माहीत होता, आता मध्यंतरी आजारी होता लंपीमध्ये खूप. त्यानं म्हणजे राहुलभाई पाटील यांनी सांगितलेलं मथुर माझा आजारी आहे, त्याच्यामुळे काय घाटावरती पळत नाही वगैरे वगैरे सांगत होतं व्हिडिओमध्ये. पण नक्कीच आता त्या मथुरने असा कमबॅक केला की सगळ्यांना दाखवून दिलं तो खरंच अजून तो म्हणतात ना सुनील मोरे, थांबला म्हणजे संपला नाही, तो खरंच पेटून उठला मथुर आणि त्यानं दाखवून दिलं. गट पण तुम्ही बघितला आणि सेमी पण बघितला. सेमीला आपला एक आपल्या जवळचाच होता बैल कॉकटेल असो, पण दोन्ही बैल आपलीच होती आणि मथुरने फायनल मारलाच शेवटी. आणि खूप खूप अभिनंदन मथुरचं, करावं एवढं कौतुक कमीच, कारण त्या बैलाला एक प्रश्नचिन्ह आलेलं. आत्ता मुंबईत दोन बिनजोड झाल्या, एक बिनजोडला तो त्याला हार मिळाली आणि एक दुसरी एक राहुलभाई पाटीलने आत्ताच सांगितलं मागच्या मुलाखतीत की राहुलभाई पाटील यांना वाटलं की आपण संपलो तर नाही यांना, कारण त्यांचा मथुर जिथं त्यांच्या इज्जतीचा प्रश्न असतो तिथं त्यांचा मथुर त्यांचं नाव काढतोच आणि त्यानं काढलंच आणि हिंद केसरीचा नाव मथुरला झालं. आणि इथून पुढे मथुर हा मथुरच, कारण तुम्हाला माहिती आहे आत्ता मागच्या मा मागच्या मैदानामध्ये मथुर आलेला मोरदरीच्या हरण्याबरोबर पळालेला, पण सेमीला गाडी बाहेर गेलेली. पण असो एका हारेनं एक ते म्हणतात ना, एका पराभवाने त्याचं काय अस्तित्व संपत नाही. त्याचा मागचा इतिहास बघा तुम्ही. आणि तसंच मथुरने कौतुक के एक कौतुकाला तो पात्र आहे, कारण शिरसवडीच्या रायफलला घेऊन तो पळाला आणि त्याने एक नंबर केला. खूप आनंदाचा क्षण आज झाला, खूप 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 मन भरून आलं. असाच मथुर महाराष्ट्राचं नाव करणारच, आपल्या राहुलभाई पाटील यांचं नाव करणार, आपल्या मथुर प्रेमींसाठी तो पाळणार. नक्कीच एक आनंदाचा क्षण. आणि येत्या पुसेगाव मैदानात त्याला खूप खूप शुभेच्छा मथुरला. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.